नमस्कार, मी आज आली आहे परत एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. बघू शकता तुम्ही, आमच्या इकडे खूप हवा वगैरे चालू आहे, पाऊस पण चालू आहे कंटिन्युअसली 3-4 दिवसापासून आणि हवा पण चालू आहे. तर हे तुम्ही बघितलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे आमचं गार्डन आहे. तर आम्ही आता या गार्डनमध्ये आमचं जे नेक्स्ट प्लॅन आहे, म्हणजे जे कोंबड्या आमच्या ज्या राहणार आहे त्या, तर ते शेड दाखवते मी तुम्हाला, ज्याचं की काम चालू आहे आता. तर हे शेड आहे, ठीक आहे. तर आता या शेडमध्ये आता थोडं काम चालू आहे, म्हणजे कुठे कोंबड्या राहणार त्यांची व्यवस्था वगैरे करणं चालू आहे. हे बघू शकता अशा प्रकारचं शेड आहे. बनल्यावर थोडं वेगळं दिसेल, पण आता त्याचं काम चालू आहे शेडचं. आणि हे जे गार्डन दिसत आहे तुम्हाला, तर या गार्डनमध्ये मग आमच्या कोंबड्या राहणार आहे. तर हे अशा प्रकारचं आम्ही गार्डन बनवलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडं बनलेलं शेड आम्ही दाखवू. तर हे बघा, मी तरी थोडं दाखवून देते तुम्हाला. हे एक शेड आहे, इकडे पण शेड आहे. आता हे दोन्ही शेड मिळून एक शेड बनणार आहे, ज्याच्यामध्ये कोंबड्या वगैरे राहणार आहे. पिल्यांचं वेगळं सेक्शन वगैरे अशा प्रकारचं काम चालू आहे. हे बघा, ज्यांचं शेत आहे ते स्वतः काम करत आहे. सो ठीक आहे, तोपर्यंत बाय.